आज राज्याचे मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी माझ्याकडे आपला राजीनामा दिलेला आहे त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे आणि पुढील कारवाई करता तो माननीय राज्यपाल महोदयांकडे पाठवलेला आहे त्यामुळे मंत्री धनंजय मुंडे यांना राजीनामा स्वीकारून या ठिकाणी मुक्त करण्यात आलेला आहे आज महाराष्ट्र के मंत्री श्री धनंजय मुंडे इन्होंने अपने पद का इस्तीफा मुझे सौपा। मैंने ये इस्तीफा स्वीकृत किया है और कार्रवाई कारवाई के लिए मैंने इस्तीफा राज्यपाल जी के पास भेज दी अशाच माहिती साठी मराठी प्रिंट युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन वर क्लिक करा